ठाकूर, सगळे तालुका अध्यक्ष, सर्व शेतकरी. आज आपण जर बघितलं, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे नवनिर्वाचित अध्यक्ष सकपाळ साहेब यांनी तातडीने एक आदेश दिला का या देशाचा पोशिंदा असलेला शेतकरी, त्याच्यासाठी माझ्या नेतृत्वाखाली पहिलं आंदोलन त्या शेतकऱ्यांसाठी होणार आहे. आणि या शेतकऱ्यांचे प्रश्न जर तुम्ही जर बघितले तर या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणाऱ्या एकमेव कॉंग्रेस पार्टी आहे. याच्या व्यतिरिक्त कुठलीही पार्टीला इंडस्ट्री व्यतिरिक्त कुठली गोष्ट दिसत नाही. आज जर तुम्ही बघितलं तर गेल्या वर्षी या टायमाला जवळजवळ सहा लाख क्विंटल भात खरेदी झाली होती, पण यावर्षी सत्तावीस ते अठ्ठावीस हजार क्विंटल अशा पद्धतीने झालेली आहे. शेतकऱ्यांमध्ये जर तुम्ही जर बघितलं तर हमी भावाचा प्रश्न आला. या हमी भावामध्ये हमी भावामध्ये खरेदी होत नाही, पण जे महामंडळ आमच्याकडनं खरेदी करते त्या महामंडळाच्या माध्यमातून जर तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याची खरेदी झाली पाहिजे. परंतु आज जर तुम्ही जर बघितलं तर शेतकऱ्याच्या माध्यमातून तुम्ही जर बघितलं तर आजपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी ज्यांची नोंदणी केलेली आहे, महामंडळाकडे नोंदणी करावी लागते आणि नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचं आजही भात नेलं जात नाही. दसऱ्याला खरेदी चालू होते, आजपर्यंत खरेदी काही केंद्रावर चालू झाली नाही, आजपर्यंत काही केंद्र चालू नाही झाली. जी केंद्र चालू झाली त्या केंद्रांवर ज्यांनी नोंदणी केलेलं आहे त्याची नोंदणी केलेल्याचं भात खरेदी होत नाही आणि ज्यांचं भात गेलंय त्याला आजपर्यंत पैसे दिले जात नाही.
जावा मागे, मागे जावा तो, मागे जावा ना तो.
आजचा जो मोर्चा आहे, आज आम्ही सांगण्यासाठी इथे आलोय, येत्या दोन ते चार दिवसामध्ये ज्या लोकांचं भात खरेदी झालेला आहे त्यांना शंभर टक्के त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेच पाहिजेत. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कलेक्टर साहेब असू द्या किंवा महामंडळाचे अधिकारी असू द्या, त्यांना रस्त्यावर फिरून दिलं जाणार नाही. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचा प्रश्न तुम्ही जर बघितला तर ज्या शेतकऱ्यांनी आमची नोंदणी केलेली आहे, नोंदणी केल्यानंतर त्यांचं भात त्या दिवसामध्ये घेतलंच गेलं पाहिजे. आज दोन दोन महिने झाले नोंदणी केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांना चार चार फेऱ्या त्या केंद्रावर घेऊन जातात, स्वतःचा ट्रॅक्टर घेऊन जातात. ट्रॅक्टर घेऊन गेल्यानंतर ते परत घेऊन यावं लागतं. आमचं भात झोडलंय कधी दसऱ्याच्या टायमाला, दिवाळीच्या टायमाला आम्हाला गरज असते, आम्ही आमचं सोनं नाणं गहाण ठेवून ना ती भात शेती लावली जाते. आज तुम्ही जर बघितलं तर त्या भात शेतीमध्ये आम्ही जे भात लावतो त्याचा वेट लॉस मोठ्या प्रमाणात होतो, त्याचं वजन घटतं आणि ह्या वजनाच्या माध्यमातून आम्हाला दहा वीस टक्के लॉस होतो. या शेतकऱ्यांचा लॉस करण्यासाठी हे सरकार बसलेलं आहे का? शेतकऱ्याच्या हिताचं सरकार यांच्या अजेंड्यामध्ये जर तुम्ही जर बघितला यांचा मॅनिफेस्टो तर सर्वात जास्त हे राज हे राज्यपालाला भेटायला गेले तरीही सांगतात का शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गेले. कुठल्या गोष्टीवर सरकार बसायला गेलं तरी सांगतात का शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही भेटायला गेलो. पण शेतकऱ्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, आज तुम्ही जर बघितला एक हेक्टर शेती लावायला आम्हाला पन्नास हजार रुपये खर्च येतो आणि साठ हजार रुपये पिकले जातात. साठ ते सत्तर हजार रुपये त्याच्यात इन्कम होतं. पंचवीस हजारासाठी हा शेतकरी अशा पद्धतीने नाडवला जातो. महामंडळाच्या माध्यमातून आमचा एकवीसशे रुपये भात खरेदी केलं, एकवीसशे वीस रुपये, आणि आम्हाला बोनसच्या माध्यमातून जे काही तीस हजार रुपये देणार होते, ह्याच्यातही आम्हाला गंडवलं गेलं. पहिल्यांदा आम्हाला क्विंटलच्या मागे ती हे दिलं जायचं, तीनशे रुपये बोनस दिला जायचा, चारशे रुपये बोनस दिला जायचा. महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमामध्ये आम्हाला जर बघितलं तर अठ्ठावीसशे रुपये भाव पडायचा. अशा पद्धतीने चादरी टाकून ना काय काय त्या टीव्हीवर आपण बघितलं असेल, आम्हाला सांगायला सुद्धा लाज वाटते का आमच्या आई बहिणी या सुरक्षित नाहीयेत. या सुरक्षित ठेवण्याचं काम हे सरकार जर करत असेल, तुम्ही जर सातत्याने सांगितलं मोदी आहे तर सब कुछ मुमकिन आहे, तर मोदी आहे तर काय आता आहे आम्हाला आता या शेतकऱ्याला, ज्यांनी शेतकऱ्यांनी तो कधीच रस्त्यावर येत नव्हता आणि आपल्या हक्कासाठी भांडत होता, त्याच्यासाठी राष्ट्र पहिलं. तुम्ही सांगताय का बीजेपीचा अजेंडा आहे राष्ट्र पहिलं, पण आमचा शेतकरी राष्ट्र पहिलं अशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. का जेव्हा देशाला खायला अन्न नव्हतं तेव्हा त्यांनी त्याच्या घरी नाही ठेवलं, पण या देशातल्या प्रत्येकाला उपाशी राहिलं नाही पडून आम्ही लेवीच्या माध्यमातून भात दिलं आणि शेतकऱ्याच्या डोळ्यात आसू येत होता. आज पण आम्ही आलेले इथे सर्व शेतकरी आहेत, ते स्वतःची गाडी करून आलेले आहेत आणि ह्या शेतकऱ्यांनी त्यांचं त्यांच्या बायकोचं दागिना, आईचे दागिने हे सगळे गहाण ठेवलेले आहेत आणि ह्याच्यात शेती लावलेली आहे. पन्नास हजार रुपये खर्च येतो आणि पन्नास हजारामध्ये पण त्यातलं पंचवीस हजार फक्त त्याच्या ह्याच्यात एक हेक्टरला पडतात. पाच पाच हेक्टरच्या अशा पद्धतीने शेतकरी आहे, पन्नास हजारासाठी वर्षभर तो काम करतो आणि त्यांनी दोन महिने दिलेल्या भाताला हे नाही. काही यांनी ई पीक पाणी काही ठिकाणी झालेलं नाही. आमच्या दुर्गम भागामध्ये नेटवर्क नाही आहे, त्या नेटवर्क नसल्यानंतर ई ई पीक पाणी होत नाही. मग ई पीक पाणी ज्यांनी केलं नाही, ज्याचा हाताने पीक पाणी झालं त्याचं भात घेतलं जात नाही. हा कुठला कायदा? अशा पद्धतीने कायद्याची अंमलबजावणी होत असेल आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी नोंदवलेलं आहे, ज्यांचं भात घेतलेलं नाही त्यांचं भात येत्या आठ दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांचं भात घेतलं पाहिजे. आणि त्यांनी भात दिलेला आहे त्याचे पैसे आज आम्ही गेल्यानंतर या आठवड्यामध्येच सगळ्या शेतकऱ्यांचे शंभर टक्के पैसे त्यांच्या अकाउंटला जमे झाले पाहिजेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केलेलं नाही, त्यांच्या हाताने तला तलाठ्याने पीक पाणी नोंदलेलं आहे, त्यांचं सगळ्यांचं भात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने ही विनंती करण्यासाठी आम्ही जिल्हा प्रेरणास्थान असतील नेहरूजी, या नेहरूजींनी जवळजवळ तीन हजार दोनशे एकोणसत्तर दिवस जेलमध्ये घालवले आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना दूरदृष्टी पहिलं भाकरा नांगरा धरण शेतकऱ्यांसाठी तयार केलं. आणि एवढं मोठं धरण हे देशातलं आजही सर्वात मोठं धरण आहे. आणि अशा पद्धतीने शेतीचं नियोजन केलं, ज्या महापुरुषांनी शेतीचं नियोजन केलं, आज इथे शेतीचा बट्ट्याबोळ झाला आहे. आमच्या इकडे विकास दिसतोय, इथे बुलेट ट्रेन गेली आमची, त्याच्यानंतर बुलेट ट्रेन गेली, त्याच्यानंतर एक्सप्रेस वे गेला, त्याच्यानंतर रेल्वेचा कॉरिडॉर गेला. याच्या माध्यमातून ग्रामीण भागातले सर्व रस्ते जवळजवळ चारशे ते साडेचारशे किलोमीटर रस्त्यांची वाट लागली. म्हणजे पावसाळ्यात आम्हाला पालघरला यायचं का नाही यायचं, बस कनेक्टिव्हिटी तुटलेला आहे. तर आजच्या याच्यातून सांगतोय का बजेट अधिवेशन चालू होत आहे, या बजेट अधिवेशन मधून किती पैसे लागतील हे आम्ही सांगत नाही, पण आमचे खराब केलेले रस्ते, नवीन नाही सांगत आम्ही, आमचे खराब केलेले रस्ते ज्याला पालघरची कनेक्टिव्हिटी जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे चारशे किलोमीटरचे रस्ते हे आम्हाला पावसाळ्याच्या आधी पूर्ववत करून दिले पाहिजेत.